फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनच्या वतीनं मानवतावादी प्रकल्पांतर्गत विविध सेवा देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी दिली.
फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन सोलापूर शाखेला यंदा मानवतावादी प्रकल्प देण्यात आला आहे. या अंतर्गत Minimum Initial Package of Services for Reproductive Health and राईट्सच्या माध्यमातून विविध सेवा दिल्या जाणार आहेत. या अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती फॅमिली प्लॅनिंगचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या ठिकाणी ज्याला आम्ही नैसर्गिक आपत्तीच्या वेळेला जात, पात, धर्म, पंथ, भाषा याचा विचार न करता मानवतावादी दृष्टिकोनातून कशा प्रकारे मदत करता येईल, विशेषतः कुटुंब नियोजन विषयक साधनं, मातांचं बालकांचं लसीकरण, त्यांना औषध गोळ्या कशा प्रकारे पुरवल्या जाव्यात, त्यानंतर आपत्ती येण्या अगोदर त्याची पूर्वतयारी कशा प्रकारे केली पाहिजे आणि प्रशिक्षित असे डॉक्टर आणि कर्मचारी आम्ही तयार केलेत आणि ती 20-20 लोकांची टीम त्या ठिकाणी मदत आणि सहकार्य करायला जाईल.
या पत्रकार परिषदेस प्राध्यापिका डॉक्टर आयेशा रंगरेज, डॉक्टर राजीव प्रधान, प्राध्यापिका डॉक्टर नभा काकडे, प्राध्यापिका विजया महाजन, डॉक्टर अग्रजा चिटणीस, डॉक्टर गौरी कहाते, सुगतरत्न गायकवाड, अपेक्षा सावंत आदींची उपस्थिती होती.